आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. बघाया माझ्या विठूचा सोहळा, आया बाया साऱ्या झाल्यात गोळा, आया बाया साऱ्या झाल्यात गोळा. बघाया माझ्या विठूचा सोहळा, आया बाया साऱ्या झाल्यात गोळा, आया बाया साऱ्या झाल्यात गोळा. डोईवर तुळस कानात घालून बुगडी, डोईवर तुळस कानात घालून बुगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला. हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी, हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पालखी दिंडीच्या वाटावटानी खेळ मांडीला या भक्तगणानी, खेळ मांडीला या भक्तगणानी. पालखी दिंडीच्या वाटावटानी खेळ मांडीला या भक्तगणानी, खेळ मांडीला या भक्तगणानी. शिपळ्या हातात आनंदी नाचती रांगडी, शिपळ्या हातात आनंदी नाचती रांगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. दिंडोरवन सारं भक्तांनी भरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं. दिंडोरवन सारं भक्तांनी भरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं. विठुनामाची भक्ताला लागली या गोडी, विठुनामाची भक्ताला लागली या गोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पंढरीनाथ भगवान की जय.